नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी अं, श्री सोमनाथ अं, साबळे यांच्या प्लॉटमध्ये, भोकणी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहे आणि या प्लॉटमध्ये अं, गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन नवीन प्रयोग करण्यात आले आणि जे प्रयोग केले त्यांनी आपले फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन प्रयोग त्यांनी या प्लॉटसाठी वापरले. वापरण्या अगोदर प्लॉटची परिस्थिती नक्की काय होती आणि वापरल्यानंतर प्लॉटमध्ये काही फरक जाणवला का, आपण आता प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाऊन ऐकूया. मित्रांनो, आता नमस्ते, आपण त्याच प्लॉटमध्ये आहे ज्या प्लॉटला आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीच्या दहा दिवसापूर्वी फायटोबूस्ट आणि फायटोजेल नावाचं प्लॉट फवारणीसाठी दिलं होतं आणि ड्रिपने वापरायला दिलं. तर आपण त्यांचे आता अनुभव ऐकू, नक्की त्यांना काय फरक जाणवला. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
सोमनाथ बाबाजी साबळे, राहणार भोकणी, तालुका सिन्नर.
अं, तुम्ही दहा दिवसापूर्वी अं, या प्लॉटला आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन प्लॉट वापरले होते, त्यामध्ये काय वापरलं आणि काय रिझल्ट आला माझ्या शेतकरी मित्रांना बघूया.
फायटोबुस्टनी फुटवा चांगला झाला आणि फुलपांजा पण वाढला आणि पेऱ्यातलं अंतर कमी झालं आणि हे फायटोजेल खालून सोडलं होतं आम्ही, त्याने मुळी पण चांगली चालली आणि फुटवा अधिक प्रमाणात वाढला. त्याच्या आधी झाड नुसतं असं शेंडा धावत होता,
जे झाडाचा फक्त शेंडा चालू होता, अं, फुटवा नव्हता.
शेंडा चालू होता, फुटवा नव्हता डायरेक्ट.
हे हे मारल्यानंतर तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट जाणवला? म्हणजे तुम्ही बूस्ट म्हणता की तुम्ही बूस्ट हे फवारणीतून दिलं, हा, आणि फायटोजेल हे ड्रिप मधनं दिलं, एकाच वेळेस दिलंय, तर तुम्हाला हा फरक कितव्या दिवसानंतर दिसला?
हो, आणि ड्रीप मधनं दिला. हो, दोन तीन दिवसामध्ये लगेच त्याचा फरक जाणवायला सुरुवात झाली. छोटे छोटे फुटवे निघाले आणि त्याच्यात सात आठ दिवसामध्ये एकदम भारी प्लॉट असा.
आज कंप्लीट दहा दिवस झाले प्लॉटला, आज प्लॉट.
हो, आज एकदम भारी झाला.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचं अं, पावसाळी वरायटी आहे आणि या पावसाळी वरायटीला काय होतं की या पावसाळी वरायटीला शेंडा खूप वाढत होता, फुटवा नव्हता एवढा पाहिजे एवढा.
हो.
तर ज्यावेळेस आपण त्यांना सजेस्ट केलं आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोजेल हे ड्रिपनी सोडा आणि फायटो बूस्ट हे तुम्ही वरतून स्प्रे मध्ये घ्या, तर त्यांनी घेतलं एका दिवशी ते दोन्ही स्प्रे आणि ड्रिपनी सोडलं आणि आज दहावा दिवस आहे या प्लॉटमध्ये. बघा तुम्ही फुटवा कुठेही अं, लक्षात द्या, तुम्हाला फुटवा दिसेल, त्याच्यानंतर झाडाची वाढ असेल, काळोखी असेल आणि नवीन फुलकळी चांगली लागली म्हणता तुम्ही.
हो, फुलकळी एकदम भारी.
तर तुम्ही अं, सगळ्या प्लॉटमध्ये कुठेही बघू शकता फुटवा किती छान झालेला आहे आणि नवीन फुलकळी सुद्धा लागलेली आहे. तर तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, एक नंबर, एक नंबर प्लॉट.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
एकदम याचा वापर केला पाहिजे, एकदम भारी प्रॉडक्ट आहे.
प्रोडक्ट चांगले आहेत सगळे.
हो, एकच नंबर.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहेत ते सगळ्यांनी वापरावे. रिझल्ट तुमच्या समोरच आहेत आणि सगळ्यांनी त्याचा रिझल्ट सगळ्यांनी घ्यावे. धन्यवाद.